मित्रांनो, कल्याण डोंबिवली म्युनिसिपल कॉर्पोरेशन अंतर्गत Garden Superintendent आणि गार्डन इन्स्पेक्टर या पदांसाठी जी काही पदभरती निघालेली आहे, यामध्ये त्यांचा जो काही टेक्निकल अभ्यासक्रम आहे त्याविषयी आपण या व्हिडिओमध्ये डिस्कस करणार आहोत. यामध्ये बघा, जो तांत्रिक अभ्यासक्रम आहे तो दोन्ही पदांसाठी सेमच आहे. यामध्ये horticulture, styles of gardening, lawn development, त्याचबरोबर road side plantation of trees, shrubs, तसेच वेगवेगळे फ्लॉवरिंग श्रब्स आणि हेजेस इत्यादी सिलेबस यामध्ये आहे. तसेच bonsai and its importance, bonsai म्हणजे काय, it's importance काय आहे, ॲन्युअल फ्लावर्स कोणकोणते आहेत, टोपियरी म्हणजे काय, indoor and outdoor potted plants, त्यानंतर प्रोपॅगेशन, वेगवेगळ्या फ्लावरचं प्रोपॅगेशन आहे. यामध्ये रोजेस, क्रायसेंथेमम, डाहलिया, बोगनविलिया, त्याचबरोबर आता हे जे आहेत यांचं पूर्ण प्लांट जी प्रोडक्शन टेक्नॉलॉजी आहे ती माहीत असणं गरजेचं आहे. त्याचबरोबर हँगिंग बास्केट कन्सेप्ट माहीत असणं गरजेचं आहे. त्याचबरोबर कल्टिवेशन ऑफ कट फ्लॉवर्स, जे कट फ्लॉवर्ससाठी आपण कल्टिवेट करतो यामध्ये रोजेस आहेत, ग्लॅडिओलस आहे, ऑर्चिड्स आहे, ट्यूबरोज आहे, लिलियम आहे आणि अँथुरियम आहे. त्याचबरोबर या कट फ्लॉवर्सची देखील आपल्याला प्रोडक्शन टेक्नॉलॉजी माहीत असणं गरजेचं आहे. त्याचबरोबर ग्राउंड कव्हर्स, तसेच medicinal plants, scented shrubs, trees, जेणेकरून जे की म्युनिसिपल साईटवर ज्यांची लागवड ही करणं गरजेचं आहे, अशा पद्धतीच्या वेगवेगळ्या मेडिसिनल प्लांट्स देखील आपल्याला त्याची प्रोडक्शन टेक्नॉलॉजी माहीत असणं गरजेचं आहे. तसेच सेंटेड श्रब्स आहेत, झुडपवर्गीय सेंटेड वनस्पती आहेत, ट्रीज आहेत, त्यांचं प्रोपॅगेशन, त्यांचं कशा पद्धतीने ते प्रोपॅगेट करतात, त्यांचं प्लांट प्रोटेक्शन म्हणजे त्याचं पेस्ट अँड डिसीज मॅनेजमेंट कशा पद्धतीने केलं जातं, तसेच पूर्णतः नर्सरी मॅनेजमेंट, नर्सरीमध्ये पूर्ण त्याचं व्यवस्थापन कशा पद्धतीने केलं जातं, तसेच रुटीन गार्डन ऑपरेशन्स, गार्डन तसेच फीचर्स ऑफ the garden, गार्डनचे वेगवेगळे वैशिष्ट्य काय आहेत, flower shows and garden competitions, तसेच floral ornaments and flower arrangements, या जे काही वेगवेगळ्या कन्सेप्ट आहेत या कन्सेप्ट आपल्याला माहीत असणं गरजेचं आहे. याच्यावरच आपण काही स्ट्रॅटेजी लेक्चर्स या ठिकाणी, लेक्चर सिरीज या ठिकाणी बनवणार आहोत. त्यामुळं तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, तसेच व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.